यानंतर आपल्या राज्यातल्या बातम्यांकडे वळणार आहोत. कृषीमंत्री असताना माझ्यावर आरोप झाले पण मी गप्प राहिलो असं धनंजय मुंडे स्वतः म्हणताय. न्यायव्यवस्थेनं मला न्याय दिला असं देखील मुंडेंनी बोलून दाखवलंय. दोनशे दिवसात मी संयम शिकलो असं देखील धनंजय मुंडे यांनी बोलून दाखवलंय.
आणि ज्यावेळेस नियत साफ असते, नियती तुमच्या सोबत असते. हे पुन्हा एकदा उदाहरण, माझ्यावर कृषी विभागाचा मंत्री असताना आरोप केले ना, मी याव केलं, मी त्याव केलं, मी डबल, मी अरे मी नाही, गप होतो. नियतीनं, न्याय व्यवस्थेनं न्याय दिला. आणि ज्यांनी कटकारस्थान माझ्या विरोधात केलं त्याच्या विरोधातच लाख रुपये दंड. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. पण आज हे सांगत असताना मी आपल्याला एवढंच सांगतो, मी या दोनशे दिवसात काय शिकलो तर कधी बोलायचं आणि कधी न बोलायचं हे आपल्याला कळालं पाहिजे. पहिले मला कळत होतं, पहिलं कळत नव्हतं अशातला भाग नाही, पहिले कळत होतं. बोलताना मी कधीच चुकलेलो नाही. कुठला चॅनलवाला बोलताना धनंजय मुंडेची जीभ घसरली, हा मधल्या काळात अर्धांग वायुवानाने घसरली ती वेगळी.